भाजपचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Udayanraje Bhosaleंनी Congress वरती गंभीर आरोप केलेत. पुरावे आणि लोकांना गायब करण्याची Congress ची परंपरा असल्याचा आरोप उदयनराजे करतायत. राजेश पायलट, माधवराव सिंधिया, YSR यांचे अपघात का झाले ते तपासा, त्यातून सर्व समजेल असा सनसनाटी आरोप करत उदयनराजेंनी Congress वर मोठा आरोप केलाय, निशाणा साधलाय.
पुरावे गायब करण्याची परंपरा ही Congress ची पहिल्यापासून आहे. पुरावे सोडून द्या, लोक गायब करण्याची परंपरा Congress ची आहे. राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता, विचारवंत म्हणजे विचारवंत होते, चांगलं होतं. अखिल भारतीय AICCचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते, ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर माधवराव सिंधिया त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर YSR Reddy हे सुद्धा Congress मधलेच होते, ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Congress चे प्रवक्ते सचिन सामंत जोडले गेलेले आहेत. सचिनजी, अतिशय गंभीर असा आरोप उदयनराजेंनी केलाय, कोणाकडे रोख आहे बोलण्याचा त्यांच्या?
येत चाललेली आहे आणि त्यांना दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पूर्णपणे आता नेस्तनाबूत होण्याची परिस्थिती आहे maharashtra मध्ये आणि देशातही. त्यामुळे यांचा स्तर खाली चाललेला आहे आणि बेफाम आरोप करत सुटले, तोल ढासळत चाललेला आहे. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीजी आले, त्यांनी ज्या पद्धतीचे मंगळसूत्रापासून जे आरोप केले ते म्हणजे अश्लाघ्य आरोप आहेत, त्यांच्या स्तराला शोभणारे नाहीत, तरी देखील ते करतायत. मुनगंटीवारांची भाषा कशी होती ती आपण पाहिली. आता उदयनराजे त्याच पातळीवर आहेत. maharashtra मध्ये यांचं पूर्णपणे पानिपत होतंय आणि देशातही यांचं पानिपत होतंय, त्यामुळे अशा तऱ्हेची भाषा आहे. असल्या म्हणजे ह्या स्तराच्या भाषेला आम्हाला काही उत्तर द्यायची आवश्यकता नाही, जनताच उत्तर देईल त्यांना.
नाही, थेट आरोप केलाय पण त्यांनी गंभीर स्वरूपाचा हा आरोप आहे की लोकांना गायब करणं असेल.
हे गंभीर नाही हो, हे म्हणजे मला असं वाटतं की ते बेफाम आरोप आहे, बेताल बोलणं आहे. आता उदयनराजे ज्या आम्हाला सगळ्यांना maharashtra मधल्या आणि किंवा देशातल्या लोकांना त्या गादीचा आदर आहे आणि त्यामुळे त्यांनी अशा तऱ्हेची भाषा वापरू नये असंच आम्ही त्यांना विनंती करू इच्छितो. राजे आहेत ते, त्यांनी राजाचं स्तर त्या ठिकाणी ठेवावं एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण या बेफाम आरोपाला काय अर्थ आहे? मला वाटतं मोदीजींच्या नादाली त्यांनी लागू नये. मोदीजी आपले तोल ढासळत आहेत, त्यांनी यांनी सावरून घ्यावा आपला, असं आमचं एवढंच म्हणणं आहे.
नाही, पण Congress काय मागणी करणार आहे?
काय मागणी करणार आहे ह्याच्यावरती? म्हणजे असे बेफाम काही बेताल आरोप करावे, निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी. हे कसले आरोप करतायत? निवडणूक आयोग जर जागा असेल, डोळ्यावर त्याची पट्टी नसेल किंवा भाजपच्या विरोधामध्ये बोलण्याचा किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचं धारिष्ट असेल तर कारवाई करावी. हे समोर दिसतंय ना हे काय चाललेलं आहे देशामध्ये. म्हणजे ज्या वेळेला मोदीजी ज्या पद्धतीने बोलतायत त्याची जर नोटीस ते नड्डाला पाठवत असतील तर त्यांच्यामध्ये ती क्षमता नाही, अशाच पद्धतीची भावना, जनभावना आहे की कारवाई करण्याची. त्यामुळे जिथे आता ज्या पद्धतीची भाषा मुनगंटीवारांनी वापरली त्याच्यावरती काय कारवाई केली, ज्या पद्धतीची भाषा आता उदयनराजे वापरतायत ते बेताल आरोप आहेत, बेफाम काहीतरी बोलणं चाललेलं आहे, तोल ढासळतायत त्यांचा, त्याच्यावरती निवडणूक आयोगाने कारवाई केली पाहिजे.
बर,
हे काय चाललेलं आहे, कशा तऱ्हेचे आरोप करायचे, आता काय म्हणणार त्याला आपण, बरोबर नाही हे असं, हे त्यांच्याकडनं अपेक्षित नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
आम्ही विनंती करतो उदयनराजेजींना की त्यांनी अशा पद्धतीची भाषा वापरू नये. हार असते माणसाची, म्हणजे जीवनामध्ये निवडणुकीला जीत हार होत असते. आता तुमची हार होत असेल तर त्याचा एवढा त्यांनी मनावर ताण घेऊ नये.
ठीक आहे. धन्यवाद सचिनजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली Zee 24 तासकडे त्यासाठी.